jalna जिल्ह्यातील जाफराबाद पोलीस स्टेशन तसेच जाफराबाद marathi पत्रकार संघाच्या वतीने marathi पत्रकार दिन उत्साहात साजरा करण्यात आलाय. marathi पत्रकार दिनानिमित्त jalna जिल्ह्यातील जाफराबाद या ठिकाणी marathi पत्रकार संघाच्या वतीने कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच जाफराबाद पोलीस स्टेशन तर्फे तालुक्यातील पत्रकारांना भेटवस्तू देत सन्मानित करण्यात आलं. दरम्यान marathi पत्रकारितेचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करत त्यांना अभिवादन करत दर्पण दिन तथा marathi पत्रकार दिन साजरा करण्यात आला. पोलीस स्टेशन जाफराबाद तर्फे तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सत्कार करत त्यांना भेटवस्तू देत दर्पण दिनाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे यांनी पत्रकारांशी संवाद साधत पोलीस आणि पत्रकार यांच्यात नेहमीच समन्वय असला पाहिजे, जेणेकरून सामाजिक काम करत असताना अडचण येत नाही. आजही बऱ्याच व्यक्ती वर्तमानपत्र वाचल्याशिवाय घराबाहेर पडत नाही. त्यांच्या दिवसाची सुरुवातच वर्तमानपत्र वाचल्यापासून होते. त्यामुळे आजही डिजिटल युगात वर्तमानपत्राची विश्वासार्हता टिकून आहे. तर यावेळी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्रदीप बोबडे, ज्येष्ठ पत्रकार मोहन मुळे, प्रकाश मिरगे, पांडुरंग राऊत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमात पोलीस निरीक्षक प्रतापराव इंगळे, पोलीस उपनिरीक्षक विजय तडवी, पोलीस उपनिरीक्षक सकहारी तायडे, विशाल वाकडे उपस्थित होते.
पत्रकार आणि फार कमी लोकांना माहीत असतो. वास्तविक त्या वर्तमानपत्राशिवाय सकाळी जे घरोघरी जाणारे सर्व वर्तमानपत्राचे पत्र वाचल्याशिवाय दिवसाची सुरुवातच होत नाही. कितीही इलेक्ट्रॉनिक मीडिया आला तरी प्रिंट मीडियाची बरोबरी इलेक्ट्रिक मीडिया करू शकत नाही. तर हा घटक जो आहे पत्रकार घटक आणि पोलीस, पोलीस आणि पत्रकार दोन्ही पी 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 ह्या दोन पी जेव्हा एकत्र आहे, दोघांचे संबंध चांगले आहेत, निश्चित समाजातील ज्या काही घटना आहेत, ज्या ज्या ठिकाणी समाजाच्या काही घटना मांडणं गरजेचं आहे तर त्या चांगल्या योग्य प्रकारे मांडल्या जातात. जेव्हा या घटक दोन्ही घटक जर वेगवेगळे झाले तर मला तर नागपूरला आमचे कार्यक्रमात असं सांगत, कोणतीही घटना घडली तर त्या ठिकाणी हे दोन्ही घटक सोबतच असतात. कोरोनामध्ये सोबत आहे, कुठलीही घटना आली, कुठं लॉ अँड ऑर्डर झाला, कुठलंही असले तर ही सोबती जी आहे पोलीस आणि पत्रकार हे कार्यक्रम सुरू होण्याच्या अगोदर त्या ठिकाणी असतात आणि कार्यक्रम संपल्यानंतरही त्या ठिकाणीच असतात.
राऊत सरांनी सांगितलं की या घटकांचा यूज अँड थ्रो वापर होतो किंवा जेवढी गरज आहे तेवढी गरज त्यामध्ये आपल्याला घेतल्या जाते. परंतु आपलं हे कर्तव्य आहे, आपलं कर्तव्य आहे कोण काय घ्यायचं आणि त्यांनी कोणी काय अपेक्षा करतो त्याचा त्याचा प्रश्न आहे. पण आपण प्रामाणिकपणे आपलं कर्तव्य निभावत असतो तर निश्चित त्याची दखल समाजातील चांगले घटक घेत असतात. निश्चित चांगल्या याची घटनेची दखल घ्यायला वेळ लागतो, परंतु दखल घेतल्या जाते, परंतु ती दखल घेतल्याच जाते. आता आपण बातम्या देतो, पोलीस स्टेशन हे कामकाज करते, परंतु सेम परिस्थिती आहे, सारखीच परिस्थिती आहे पत्रकार आणि पोलीस. आपण दोन्ही घटकाचं समाधान कोणत्याच परिस्थितीत करू शकत नाही. बातमी आली ती कोणासाठी पॉझिटिव्ह असेल तर कोणासाठी निगेटिव्ह तरी असतेच ती बातमी. तीच परिस्थिती पोलीस स्टेशनची आहे की प्रत्येक बातमी पोलिसांना आलेली तक्रार प्रत्येक माणूस म्हणतो की माझी खरी तक्रार आहे, प्रत्येक म्हणतो खरी तक्रार आहे. आणि कायद्याच्या चौकटीत आपण तक्रार नोंद केल्यानंतर तर समोरचा एक माणूस दुखवल्याच जातो. एक फिर्यादी पार्टी असते, एक आरोपी पार्टी असते. आरोपी पार्टीच्या याच्यात दोषारोपपत्र आपण न्यायालयात पाठवतो, परंतु फिर्यादी पार्टी दुखवते, नंतर ती काहीतरी वारंवार काहीतरी खोटे नाटे आरोप करते. अशाच प्रकारचा काहीसा अनुभव पत्रकारांना सुद्धा येतो. तर येऊन काहीतरी एखादा चांगला उपक्रम सुद्धा राबवायचा असेल त्या ठिकाणी सदैव आमचं पोलीस विभाग, पोलीस स्टेशन सदैव वर्षापर्यंत आमचंही काम चालू राहतं. रिटायर झालं तरी आमच्या अंगातला काही पोलीस जात नाही. आम्ही स्वतःहूनच पोलीस समजून ज्या ज्या ठिकाणी गरज आहे त्या त्या ठिकाणी आम्ही स्वतःहूनच त्या ठिकाणी दखल घेतो, जातो आणि काय मदत करता येईल अशी मदत करतो. एक शायरनं म्हटलं आहे, जिंदगी गुजर रही है दूसरों को खुश करने के लिए, आपकी और हमारी सरीकी परिस्थिति है. जिंदगी गुजर रही है दूसरों को खुश करने के लिए, जो खुश हुए वो अपने नहीं थे, जो खुश हुए वो अपने नहीं थे, और जो अपने थे वो कभी खुश नहीं हुए. अशी परिस्थिती आपली सर्वांची आहे. सर्वांना परत दर्पण दिनाच्या व पत्रकार दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपण या ठिकाणी आलात त्याबद्दल सर्वांचे आभार व्यक्त करतो. आमची छोटीशी भेट आमच्या सर्व पोलीस कर्मचाऱ्यांच्या वतीने आम्ही थोडीशी एक गिफ्ट आम्ही आणलेली आहे. आपण आपल्या जागेवरच राहावं. आम्ही स्वतःहून आपल्यासोबत सगळे आमचे कर्मचारी येऊन आपलं स्वागत करतील. आपली छोटीशी एक भेट स्वीकारावी अशी आपणास विनंती करतो.
या भुतेकर साहेब, या समोर. हा, तिकडे बघा.
तुम्हारे मेरे हाथ से दूंगा तुमको.
हा, बघा इकडं, इकडे बघा जा.
प्रतिनिधी अनिल जाधव, news today 24, Jafrabad, Jalna.